बाप्पा मोरया. गणपती बाप्पाचं आज सगळीकडे आगमन आणि मग आता दहा अकरा दिवस मस्त धूम. तसं पाहिलं तर गणपतीची तस्वीर किंवा गणपती नाही असं एकही आस्तिकाचं घर सापडणं कठीण. त्यातून आपण या गणेशोत्सवाचं खूपच मनपूर्वक स्वागत करत असतो ना. या गणेशाचं आपलं आराध्य दैवत. अतिशय रमणीय असे हे दहा दिवस, मग ते गणेश मंडळातले असो किंवा घरातले असो, गणपतीची प्रतिष्ठापना एखाद्या मंडळातली असो किंवा घरातली असो, त्याचं पावित्र्य हे त्याच पद्धतीने राखलं जातं. अतिशय मंगलमय वातावरणात त्याची प्रतिष्ठापना आपण करतो आजच्या या गणेश चतुर्थीच्या दिवशी. शेवटी देव हा सर्वव्यापी आहे. या श्री गणेशाला आपण आपलं आराध्य दैवत मानलंय. प्रत्येक गोष्टीची सुरुवात आपण श्री गणेशाचं पूजनाने करतो, त्याला आळवतो, त्यालाच साकडं घालतो. कार्यसिद्धीस नेण्यास तूच मदत करशील, तूच समर्थ आहेस, असं आपल्या जीवनात सतत आपण त्याला आळवत असतो. पण एक गोष्ट लक्षात येत नाही की या सणासुदीचं पावित्र्य ज्या पद्धतीने आपण प्रतिष्ठापना करताना जपतो त्या पद्धतीने या उत्सवाचं पावित्र्य जपतो का? का अजूनही आपली मेंटॅलिटी तीच आहे? कुठल्या तरी हिडीस गाण्यांवरती दहा दिवस कर्कश आवाजात त्या स्टिरिओवरती असली गाणी वाजवायची, भलते सलते नाच करायचे स्टेजवर, किंवा अगदी मोठ्या प्रमाणात उत्सव बनवणाऱ्या काही मंडळांचं स्पर्धा चालू असते की मी आम्ही डान्सिंग ग्रुप इकडचा मागवला, कलकत्त्याचा मागवला, मद्रासचा मागवला, आम्ही वेस्ट बंगालमधलं डान्सिंग ग्रुप मागवला आहे, आम्ही बॉम्बेमधले सिनेसृष्टीत डान्सर म्हणून काम केलेल्या लोकांना डान्सला बोलवलं आहे, आणि मग त्यांचे नाच ठेवायचे, लाखो रुपये उधळायचे.
आजकाल तर हे खूप फॅड वाढत चाललं आहे. त्याच्याने जर पावित्र्यभंग होत असेल होत असेल म्हणजे होतच आहे, तर या गोष्टींपासनं आपण सर्व मंडळांनी स्वतःला लांब कसं ठेवायचं आणि उत्सवाचं पावित्र्य हे पूर्ण दहा अकरा दिवस श्री गणेशाचं विसर्जन होईपर्यंत आपण कसं राखू शकतो याच्याकडे जर लक्ष दिलं तर आपल्या या हिंदू सणांना अजून अधिक महत्त्व प्राप्त होईल. सण होत आहेत पण त्याचं सुरुवातीला जे पावित्र्य होतं ते पावित्र्य आता राहिलं नाही अशी तक्रार बऱ्याच सुज्ञ लोकांकडून नेहमी होत असते. या उत्सवाच्या आधीसुद्धा असं आव्हान केलं गेलं आहे. आता त्या आव्हानाला प्रतिसाद काय मिळतो हे त्या येत्या दहा दिवसात आपल्याला नक्की समजेल. मला तर अशा अपेक्षा नक्की आहे की कुठेतरी हा सकारात्मक परिणाम झालेला दिसेल आणि अशा हिडीस गाण्यांवरती डान्सचे प्रोग्राम तरी नक्कीच कुठल्या गणपती मंडळातर्फे होणार नाहीत. मिरवणुकीला कोणतीही हिडीस गाणी लावली जाणार नाहीत. शक्यतो बारीक आवाजात जे काही आहे ते भक्तिगीतं लावायला हरकत नाही. आणि गणपती गणपतीमध्ये मला आश्चर्य वाटतं की लोक फरक का करतात. फॉर एक्झाम्पल, पुण्यातला दगडूशेठ हलवाईचा गणपती तोच फक्त नवसाला पावतो. सिद्धिविनायक तुमची जी काही मनामध्ये आहे त्या सिद्धीस प्राप्त करण्यासाठी त्याची आराधना करा. लालबागचा राजा, त्याचं दर्शन घ्या, तुमची अडलेली सगळी कामं होतील. या सगळ्या मला असं वाटतं की या बोथट संकल्पना आहेत. गणेशाची मूर्ती आणि श्री गणेश हा कुठेही बसवला, कुठेही त्याची प्रतिष्ठापना झाली तर तो श्री गणेशच आहे. अष्टविनायकला तुम्ही दर्शनाला गेला आणि इतर गणपतीच्यामध्ये काहीच शक्ती नाही, तिथे श्रद्धा ठेवण्यात अर्थ नाही, अशी जर तुमची मतं असतील तर ती पोरकट मतं आहेत असं तरी मला वाटतं. अमुक एक गणपती पावतो, बाकीचे गणपती पावत नाहीत असं कदापिही कोणत्याही देवाच्या बाबतीत अशी संकल्पना करून वागणं हे मला मनाला रुचतच नाही. अर्थात हे माझं मत आहे, प्रत्येकावर मी ते लादू शकत नाही. परंतु ज्या गोष्टी गर्दी करून तिथे चालतात, ज्या ठिकाणचं एका प्रॉपर वेनी मार्केटिंग केलेलं आहे, तोच गणपती जागरूक आहे, तोच गणपती पावतो आणि इतर गणपती पावत नाहीत असा समज पसरवणं हे सुद्धा त्या देवावर श्रद्धा ठेवणाऱ्यांच्या बाबतीत चुकीचं पाऊल आहे. मग जिथं श्रद्धेने गर्दी होते, सिद्धिविनायक घ्या, दगडूशेठ हलवाईचा गणपती घ्या, लालबागचा राजा घ्या, त्या लालबागच्या राजाची जेव्हा दृश्य आपण पाहतो टी व्हीवर, काही चॅनल्सवर, तेव्हा खेद वाटतो. म्हणजे कुठून येतो त्या ट्रस्टमध्ये काम करणाऱ्या लोकांना इतका माज कुठून येतो? मग तो जर गणपती जागृत असेल, तो जर पावत असेल, तर त्यांनी पहिल्यांदा लाठी या माजखोर ट्रस्टींना मारली पाहिजे. स्त्री बघायची नाही, पुरुष बघायचा नाही, त्याचं डोकं आदळायचं त्या चरणावरती आणि लगेच त्यांना भिकाऱ्यासारखं हकलायचं एका जागेवरून दुसरीकडं, अक्षरशः ढकलायचं. म्हणजे गर्दीत थोडासा जरी धक्का लागला लोकलमध्ये किंवा इकडं तिकडं बसमध्ये, मेट्रोमध्ये, तर रागात बघणाऱ्या स्त्रिया तिथले धक्के कसे सहन करतात हा मोठा प्रश्न निर्माण होतो. वाटेल तसं ढकललं जातं आपल्या आया बहिणींना आणि तरीही तिथं लोक गर्दी करतात. म्हणजे हा जो समज आहे की लालबागच्या राजाला चरणावर आपण मस्तक टेकवलं तर आपल्याला इच्छा पूर्ण होतात, सिद्धिविनायकाच्या गर्दीत धक्काबुक्की करून रांगेत उभारून दर्शन घेतलं तरच आयुष्यात सिद्धी प्राप्त होते, दगडूशेठ हलवाईच्या इथं रांगेत उभारून तास दोन तास उभारून दर्शन घेतलं तरच गणपती पावतो, बोथट संकल्पनांमधनं थोडंसं बाहेर आला पाहिजे हा प्रत्येक हिंदूंनी ठरवलं पाहिजे. आपण कोणाचं महत्त्व वाढवतोय, आपणच त्यांचं जर महत्त्व कमी केलं तर तिथली माजखोर मंडळी तुम्हाला बाहेर काहीतरी कामधंदा करताना नक्की दिसतील. त्यामुळे या गणेशाच्या आता दहा अकरा दिवसाच्या या उत्सवाच्या काळात सहज जाता जाता मनात आलेले विचार लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा एक प्रयत्न. कारण माझ्या मते घरात जरी तुम्ही पावित्र्य सांभाळत प्रतिष्ठापना केलेली असेल, घरच्या गणपतीची जरी तुम्ही व्यवस्थित दहा दिवस अकरा दिवस सेवा केली तरी ती सेवासुद्धा त्या देवाच्या दारी मोजली जाते. असं नाही आहे की तुमच्या घरातला गणपती छोटा आहे, तो जागरूक नसतो, तो तुम्हाला पावत नाही, असं काहीच नसतं. मनात भाव असेल तर देव नक्की पावतो, तो कुठेही असो. समोर मूर्ती नसताना सुद्धा जरी तुम्ही एखाद्या वेळेस गणेशाचं नामस्मरण करत बसलात तरीसुद्धा तुम्हाला त्या गोष्टीची प्रचिती येईल. श्री गणेशच असं म्हणत नाही, तुमचा विश्वास ज्या ठिकाणी आहे त्या त्या देवाचं तुम्ही जर नुसतं नामस्मरण करत बसला, अगदी मी देव सोडून द्या म्हणतो मी, अगदी तुम्ही तुमच्या जन्मदात्यांचं जरी नाव घेत एखाद्या कोपऱ्यात बसला शांतपणे पंधरा मिनटं अर्धा तास, तरी that meditation is also counted, ते सुद्धा मोजलं जातं मित्रांनो.
सश्रद्ध मनाने जे काही आहे आपल्या धर्मामध्ये जसं लिहून ठेवलं त्याप्रमाणे आपण प्रतिष्ठापना करतो. आपल्या घरातली मूर्तीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. दहा दिवस घरात मूर्ती बसवायची आणि नको त्या राजाच्या डोक्यावरती गर्दीत जाऊन नको त्या लोकांचा माज अंगावर घेऊन नको ते शिवेगाळ ऐकून त्या गणपतीच्या दर्शनाला जाणं हळूहळू लोकांनी बंद केलं पाहिजे. याचा अर्थ मी गणपतीची भक्ती बंद करा असं सांगतोय असा बिलकुल घेऊ नका. कुठल्याही पद्धतीने नास्तिकपणे मी बोलत नाही आहे, पण जे आस्तिकतेचा गैरफायदा घेऊन जे लोकांना वागणूक दिली जाते ना, त्या देवस्थानात काम करणाऱ्या त्या लोकांच्या विषयी मला मला माझ्या मनात प्रचंड चीड आहे. कारण जी दृश्य बघतो ना ती प्रचंड राग आणण्यासारखी दृश्य असतात. आता जाणारे गर्दी करतायत, त्यामुळं ती गर्दी कंट्रोल करण्यासाठी कसंही वागणाऱ्या लोकांना काय बोलायचं आपण? मग ही गर्दी, हाच गणपती पावतो तोच गणपती पावतो हा समज दूर झाल्याशिवाय ही गर्दी कमी होणार नाही. आणि म्हणून हा समज दूर करण्यासाठी कुठेतरी आपल्याला जागरूकता मनामध्ये निर्माण करता आली पाहिजे. लोक लोकांपर्यंत हा संदेश पोहोचला पाहिजे. श्री गणेशाची प्रतिष्ठापना अगदी तुमचा शंभर रुपयाचा का गणपती घरातला असे ना का, छोटासा गणपती का असे ना सहा इंची, तो सुद्धा तुमच्या भक्तिमय वातावरण असेल, पावित्र्य असेल, सश्रद्ध मनाने तुम्ही जर त्याची सेवा करणार असाल दहा अकरा दिवसात तर तो सुद्धा तुम्हाला योग्य ती प्रचिती देतो. त्यामुळं गणपती हा कुठेही बसवा, कोणत्याही मंडळाचा असू द्या, सश्रद्ध भावनेने त्याला तुम्ही नमन कराल, त्याच्याकडं मनोमन काय तुम्हाला मागायचं ते मागाल, आहे ते सुख समाधान राहू दे, इतरांना सुखी समाधानी ठेव, अशा पद्धतीने तुम्ही जर प्रार्थना कराल तर त्या प्रार्थनासुद्धा त्याच्यापर्यंत पोचतात. असं नाही आहे की तो जागरूक नसतो. श्री गणेश हा कुठेही बसू द्या, कुठेही प्रतिष्ठापना होऊ द्या, तो तितकाच जागरूक आहे जितका जिथं गर्दी होते तिथली जागरूकता. उगीचच लोकांनी ती वाढवलेली जागरूकता जशी आहे त्याच पद्धतीने घरातला गणपतीसुद्धा तुम्हाला पाहू शकतो, हेच मी शेवटी सांगतोय. आणि उत्सवाचं पावित्र्य राखत आपले सर्व हिंदू बंधू भगिनी हा उत्सव साजरा करतील अशीच अपेक्षा बाळगू. कुठल्याही पद्धतीने डी जे, जास्त डी जेचा आवाज होऊ नये, रुग्णांना त्रास होऊ नये, आबालवृद्धांना त्रास होऊ नये, कुठल्याही प्रकारे समाजामध्ये कोणताही त्रास होऊ नये अशा पद्धतीनेच आपल्या मिरवणुका निघाल्या पाहिजेत. मिरवणुकीमध्ये हाय डेसिबलनी कुठले तरी डी जेवरती गाणी लावणं किंवा दहा दिवस उगीचच मंडप रिकामा आहे आणि एक आपला ॲम्प्लिफायर लावून ठेवला आहे, त्याचा आवाज खूप मोठा ठेवला आहे, काहीही गरज नसते.
उत्सवाचं पावित्र्य दिवसेंदिवस वाढत गेलं पाहिजे. उत्सवामध्ये जो हेडीसपणा आहे तो दिवसेंदिवस कमी झाला पाहिजे, नष्टच झाला पाहिजे. आता काही लोक म्हणतील कोणाच्या तरी पोटावर पाय देण्यासारखं तुम्ही बोलता. डी जे लावला जातो म्हणून अनेक लोकांचं ते भाड्याने डी जे देणाऱ्यांचं पोट चालतं. ढोल ताशे आहेत म्हणून त्या मंडळांची जे काही मागवली जातात ढोल ताशे त्यांचं पोट भरतं. त्यांच्या पोटावर तुम्ही पाय देता का? कोणाच्याही पोटावर पाय देण्याचा संबंध नाही आहे. फक्त जे काही करणार आहात ते उत्सवाचं पावित्र्य राहिलं पाहिजे आणि सामाजिक शांततासुद्धा राहिली पाहिजे. जर आपणच तसं वागत नसूत तर आपल्याला इतरांना बोलण्याचा काहीही अधिकार राहत नाही. आणि सण हिंदू लोकांचेच जास्त आहेत ना वर्षभरात. आता झाली ही सुरुवात, गणपती, नवरात्र, यामध्येच हे प्रकार दिसून येतात. आणि म्हणूनच कळकळीची विनंती, हात जोडून विनंती, त्या गणेशाच्या चरणी मस्तक टेकवून सर्वांना विनंती की उत्सवाचं पावित्र्य आपण राखूयात. उत्सवामध्ये कोणतंही गालबोट लागू नये याची पण काळजी घेऊयात. समाजामधली शांतता भंग होणार नाही हे सुद्धा आपण जपायचं आहे. आणि आपल्या या सगळ्या पावित्र्य राखताना, साजरा करताना, उत्सव साजरा करताना इतर लोकांना, इतर धर्मियांनासुद्धा कोणत्याही प्रकारे त्रास झाला नाही पाहिजे याच्याकडे सुद्धा बारकाईने आपण लक्ष देऊयात. आशा करतो मित्रांनो, जे काही मी आत्ता याच्यात मुद्दे सांगितलेत ते तुम्हालाही पटतील. कदाचित तुमच्या मनाच्या भावना माझ्या ओठातून बाहेर पडल्यात असं सुद्धा कित्येक लोकांना वाटण्याची शक्यता आहे. अर्थात ते सत्यच आहे. चला पुन्हा एकदा या गणपतीच्या दहा दिवसांच्या उत्सवासाठी तुम्हाला सर्वांना करोडो शुभेच्छा अर्पित करतो आणि आपापल्या घरातल्या गणपतीची आपण दहा अकरा दिवस मनोभावे सेवा करू. कुठेही जाऊन गर्दी करण्याची काहीही गरज नाही. आपल्या घरातला गणपतीसुद्धा आपल्याला पाहू शकतो. सश्रद्ध मनाने कुठेही सेवा करा, कुठेही नामस्मरण करा, तुम्हाला देव नक्की भेटतो. ते एक रूप जे आहे ते तुम्हाला येन केन प्रकारेण कशी तरी प्रचिती देते. ती आलेली प्रचिती फक्त समजून घेण्याची त्या त्या माणसामध्ये कुवत लागते, हे मात्र निश्चित. Once again happy happy Ganesh festival. Ganpati Bappa Morya.